राजकारणामध्ये शेवटच्या बॉलपर्यंत अ, ती उत्सुकता कायम ठेवली जाते. क्रिकेट आणि राजकारण समान असतं आणि त्यामुळं कुठली स्ट्रॅटेजी कधी बदलेल हे सांगता येत नाही. त्यामुळं आत्ता त्यांचे संकेत आहेत की हे ठरलं आहे. म्हणजे ते कमीत कमी केडरला, आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या नेत्यांना संकेत दिलेत की आता आपल्याला हे असं जायचं आहे, एकमेकांसोबत जुळवून घ्यायचं आहे आणि त्यामुळं तुम्ही मनाची तयारी करा. आणि ती मनाची तयारी करायला Raj Thackerayनी सांगितलं की बघा, आम्ही दोन भाऊ वीस वर्षानंतर एकत्र आलो तर तुम्ही आता कशाला, म्हणजे तुम्ही पण तशा पद्धतीनं खाली काम करा, असं त्यांनी सांगताना हेच सांगितलं की बाबा आता आम्ही भांडत नाही तर तुम्ही पण भांडायचं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की संकेत थेट आहेत की आता तुम्हाला जुळवून घ्यायचं आहे. आता युती होईल का नाही होईल हे अजूनसुद्धा महापालिका निवडणूकच कधी होणार हे कळत नाही. मला परवा दिवशी कोणतरी एक अधिकारी म्हणाले की मी म्हटलं की काय फेब्रुवारीमध्ये होतील का, ते म्हणाले कदाचित नाही, पुढे पण जातील. हे कधी किती पुढे जातील त्याच्यावरती मध्ये जे काही राजकारण घडेल त्याच्यावर डिपेंड असेल की जर वेगळी समीकरणं आली तर आपण बघितलंय की पंचवीस वर्षाची शिवसेना भाजपची युती तुटताना बघितलंय आणि गरज पडल्यानंतर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येताना बघितलंय. त्यामुळं व्हायला काही होऊ शकतं.